नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या युट्यूब चॅनलवर मी अमोल राठे तुमचं सहर्ष स्वागत करतो. तुम्हाला माहित आहे, गेली किती वर्ष वडील टोमॅटोमध्ये काम करतात आणि आम्ही इतर भाजीपाल्यावरही काम करतो. तर जे प्रोडक्शन वाढायचं, जे काही खत वगैरे आम्ही द्यायचो, त्याच्यामध्ये पहिला एक मास्टर होता झिरो बेचाळीस सत्तेचाळीस फेरस हा आम्ही वापरायचो, त्याच्यानंतर एन ट्वेंटी वन वापरायचो आणि हे जे प्रोडक्ट होते हे आपले इंडिकेम फर्टिलायझरचे यूज करायचो आम्ही. तर आज किसान प्रदर्शन दोन हजार पंचवीस ला पुण्यामध्ये मी आलोय आणि यांच्या कंपनीला व्हिजिट करण्याची, स्टॉलला व्हिजिट करण्याची मला जो योग आलाय हा खूप छान आहे. तर आतापर्यंत फक्त दोनच प्रोडक्ट माहित होते. आता माझी इच्छा आहे की अजून काय प्रोडक्ट आहे, अजून आपल्याला काय फायदा होईल, तर मी सरांकडून पूर्ण माहिती आपण करूनच घेऊ. सर, तुमचं welcome next generation फार्मिंगवर सर्व शेतकऱ्यांतर्फे मी तुमचं welcome करतो. सर, आपली ओळख?
अ, नमस्कार, अ, माझं नाव अमित कुवर. मी इथं इंडिकेमध्ये सेल्स पार्ट पूर्ण बघतो, कव्हर करतो आणि इंडिके मी सध्या एक सहा ते सात राज्यामध्ये कार्यरत काम करत आहे.
ओके,
आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे जसं त्यांनी त्यांचे काही फार्मरला किंवा त्यांचे वडील पहिल्यापासून फार्मिंग आणि गायडन्स करतात लोकांना, त्याप्रमाणे नवीन नवीन ग्रेडवर ते फोकस करतात.
हो हो,
त्या पद्धतीने आम्ही इंडिके ही स्पेशालिटी फर्टिलायझर कंपनी आहे, ती नवीन नवीन ग्रेड्स किंवा फार्मरला आम्ही काय एक्स्ट्रा जास्त देऊ शकतो आमच्या खताच्या मार्फत, त्या मार्फत आम्ही नवीन नवीन प्रोडक्ट आणत असतो.
नवीन ग्रेडवर. हम्म राईट, अच्छा,
आणि मेजरली सरांनी सांगितल्याप्रमाणे झिरो बेचाळीस सत्तेचाळीस जी ग्रेड आहे त्याचे आउटपुट काय येतात याच्या मागचा थोडासा इतिहास आपण जाणू की इंडिकेमचे बेचाळीस सत्तेचाळीस आहे किंवा बाकीचे ग्रेड आहे त्याचे आउटपुट आपल्याला काय जास्त आहे.
हे तर एक एक नंबर आहे. हो, नक्की नक्की. हा
तसं पाहायला गेलं तर आपला जो एरिया आहे महाराष्ट्राचा, तर पाण्याचा पीएच हा स्तर दिवसेंदिवस वाढत चाललाय.
हा,
मेजरली पीएच जेवढा वाढतो आहे पाण्याचा किंवा जमिनीचा, पाण्याचा पीएच जेवढा वाढणार पाण्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त येतं मेजर.
प्युअरली क्वालिटी आणि हो हा करेक्ट. हम्म
आणि अशा वेळी जेव्हा आपण फॉस्फरसचे दुसऱ्या कंपनीचे काही रेग्युलर ग्रेड सगळ्या देतो तेव्हा काय होतं, फॉस्फरस आणि कॅल्शियम चालत नाही, कॅल्शियम फॉस्फेट बनत असतो.
हम्म चालत नाही. हा राईट,
ह्या आम्ही ह्या कंपनीच्यासाठी पॉलिफॉस्फेटचा शोध लावला.
पॉलिफॉस्फेट.
तर तुम्ही सगळ्या जेवढ्या रेंज बघाल या सगळ्या पॉलिफॉस्फेटच्या ग्रेड आहेत, ज्याच्यामध्ये फॉस्फरस आहे ते सगळ्या पॉलिफॉस्फेटच्या आहेत.
ओके,
त्याच्यामुळे तुमचा पाण्याचा पीएच किती जास्त असतो किंवा चुनखड जमीन असो याची अवेलेबिलिटी खूप चांगल्या प्रकारची.
हा, अरे वा,
म्हणजे शेतकऱ्याला जमिनीला खाऊ घालायचं नाही, आपल्या प्लांटला खाऊ घालायचं, ते काम हे सगळे खतं खूप चांगल्या प्रकारे करतात.
प्लांटला खाऊ घालायचं ऑब्विसली. ओके,
मेजरली जो टोमॅटोचा आपल्याकडे जो पट्टा आहे, बेल्ट आहे, किंवा जे मोठे मोठे शेतकरी टोमॅटोची लागवड करतात त्यासाठी सायझिंगचे असेल किंवा स्टेप बाय स्टेप लागवडीपासून सायझिंग पासून किंवा फळांची मात्रा आपल्याला कशी वाढवता येईल, सेटिंग कशी जास्त करता येईल किंवा रोग नियंत्रण कसं कमी करता येईल, हे सगळं पूर्ण खतावर नियंत्रित आहे.
खूप मोठा फील्ड आहे महाराष्ट्रामध्ये, खूप आहे. कशी वाढवायची. हम्म. तुम्हाला मी सांगू इच्छितो, म्हणजे सुरुवातीला जेव्हा आम्ही पहिल्या वर्षी कॅन आणली होती, म्हणजे बकेट आणली होती, तर याला आम्ही असं सोन्यासारखं द्यायचो मोजून. म्हणजे सांगायचं विषय आता आठवण इथं, जेव्हा आम्ही पहिल्या वर्षी वापरलो तेव्हा जसं आपण सोनं मोजतो तसं आम्ही त्याला ग्रामनं मोजून प्रॉपर एन ट्वेंटी वन आणि ही बकेट मी कन्नडून आणली होती आणि.